नमस्कार. आत्ताची मोठी बातमी, gavase येथील ajara शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी झालेल्या मतमोजणीत चुरस दिसून येत आहे. सकाळी उत्तूर गटात 650 ते 700ची असणारी राष्ट्रवादीची आघाडी दुपारनंतर 100वर आल्याने अत्यंत चुरशीची लढत होत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. निकालाचा कल पाहता क्रॉस वोटिंगवर निकाल अवलंबून आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची घालमेल वाढली असून संमिश्र निकालाचे संकेत मिळत आहेत. दोन्ही राष्ट्रवादी प्रणित रवळनाथ शेतकरी विकास आघाडी आणि भाजप काँग्रेस दोन्ही शिवसेना स्वाभिमानी शेतकरी संघटना प्रणित श्री रवळनाथ शेतकरी विकास आघाडी यांच्यात लढत झाली. माघारी दिवशी श्री चाळोबा देव विकास आघाडीचे भटक्या विमुक्त गटातील संभाजी पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. राष्ट्रवादी आघाडीसाठी पालकमंत्री hasan mushrif, आमदार राजेश पाटील, माजी आमदार KP Patil यांनी प्रचारसभा घेतल्या, तर श्री चाळोबा देव आघाडीसाठी आमदार satej patil यांनी प्रचारसभा व पत्रकार बैठका घेतल्या. दोन्ही आघाडीच्या प्रमुखांनी एकमेकांवर जोरदार टीका केली होती. काहींनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्याने निवडणुकीत तणाव निर्माण झाला होता. पंचायत समितीच्या सभागृहात सकाळी 8 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी गोपाळ मावळे यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणीला सुरुवात झाली. सकाळी 10 वाजेपर्यंत दोन्ही आघाडीमध्ये चुरस दिसत होती. पाचही गटामध्ये क्रॉस वोटिंगचे प्रमाण वाढताना दिसत होते आणि त्यामुळे उपस्थित उमेदवार त्यांचे प्रतिनिधी यांच्यामध्ये घालमेल दिसत होती. सकाळी 10:30 पर्यंत उत्तूर गटात 650ची आघाडी होती, तर अन्य 4 गटात अत्यंत चुरशीची लढत दिसून येत होती. भादवण, गरजगाव येथे दोन्हीही आघाडींनी समान मते दिसून येत होती. दुपारपर्यंत उत्तूरची 680ची असणारी आघाडी 100वर आल्याने मतमोजणीत चुरस निर्माण झाली. दरम्यान ब वर्गात अत्यंत चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादी आघाडीचे नामदेव नार्वेकर 36 मतांनी पुढे राहिले, तर पुढच्या मतपेटीतील मतमोजणीत चाळोबा देव आघाडीचे अशोक तरडेकर 4 मतांनी पुढे राहिले. त्यामुळे नार्वेकर यांनी फेर मतमोजणीची मागणी केली. मंथन news, Kolhapur.